नालायक कॉलेजमुळे सगळं वाटोळं झालंय. हे काय बा? ह्या जर मुलीने उद्या बरं वाईट काय केलं ना, याची केस तुमच्यावर, लक्षात ठेवा.
मनसे नेते अमित ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींना पदवीचे मोफत शिक्षण देण्याची मागणी केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने मुलींना मोफत शिक्षण देण्याचा आदेश काढला, तरीही चेंबूरमधील शाह अँड अँकर कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेणाऱ्या श्रावणी शेवाळे या मुलीला फी भरण्याचा तगादा कॉलेजने लावला होता आणि आज मुलीची साडेबारा वाजता परीक्षा होती, पण त्या मुलीला फी भरल्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही असे सांगण्यात आले. मुलीचे पालक दीपक शेवाळे गेल्या दोन महिन्यांपासून शासनाचा जी आर घेऊन कॉलेजमध्ये चकरा मारत होते. त्यांनी शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चेंबूर विभाग अध्यक्ष माऊली थोरावे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी लगेच कॉलेजमध्ये जाऊन प्रिन्सिपलला मनसे स्टाईलमध्ये धडा शिकवल्यानंतर त्या मुलीला परीक्षेला बसवण्यात आले. सरकारचे आदेशाचे पालन न करणाऱ्या शाह अँड अँकर सारख्या कॉलेजवर कडक कारवाई करून त्यांची मान्यता रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मनसेकडून करण्यात आली आहे. अन्यथा मनसे आपल्या स्टाईलमध्ये खळखट्याक करणार असा इशारा माऊली थोरावे यांनी दिला आहे.
सर, ऍप्लिकेशन घेत आहेत ते पण मुलींनी पण बघा.
अहो, मुलींच्या आत्महत्या किती झाल्यात महाराष्ट्रात माहित आहे का? तुमच्यासारख्या नालायक कॉलेजमुळे सगळं वाटोळं झालंय. हे काय बा?
हे तुमचा
ह्या जर मुलीने उद्या बरं वाईट काय केलं ना, याची केस तुमच्यावर, लक्षात ठेवा.
हे करा, तुम्ही बोलताय, हे ऍज अ रेकॉर्ड चाललंय, हे तुम्ही बोलताय.
हा.
पण मी त्याला संधी देतो एक
नाही
नाही नाही, पण
महिना.
नाही, इतका तुम्ही त्रास देता त्या विद्यार्थ्यांना, त्या जर मुलीने उद्या बरं वाईट काय केलं, जबाबदारी तुमच्या, लक्षात ठेवा.
तुमचा वर्ड आहे करा. हा तुम्ही वर्ड कसा यूज करू शकता करा म्हणून?
तुमची जबाबदारी आहे.
हा वर्ड कसा यूज करू शकता?
हा, तुमचीच.
एज्युकेशन डिपार्टमेंट मधून तुम्हाला तुम्हाला मेल आला असणार जीआरचा, तुम्ही मेलला रिस्पॉन्स देत नाही, याचा अर्थ
पण ते एलिजिबल आहेत का नाही ते तरी बघा तुम्ही.
मग तुम्ही मेलचा रिस्पॉन्स का नाही दिला?
मग त्यांना डॉक्युमेंट्स का मागवलं तुम्ही? तो जी आर आण, शिक्षण मंत्री जी आर आण. तुमच्याकडे होतं ना, तुमच्याकडे येत नाही का?
हे तुम्ही उ- उलट सांगताय, मुलींनी काय बरं वाईट केलं तर करा. हे कुठलं तुमचं आन्सर आहे?
ते नाही सांगत, तसा सांगू नका तसा.
This is not answer, this is not answer.
That I have not told.
No no, this is not answer.
तुम्ही इथं रॉंग कोट करू नका, तुम्ही रॉंग कोट करू नका.
तुम्ही रॉंग कोट, तुम्ही बोलले, तुमचा वर्ड आहे तो. इथे एवढे जण आहेत आणि रेकॉर्ड होते, तुमचा वर्ड आहे, काय करायचं करा. म्हणजे मुलींनी मेलं पाहिजे हे तुम्हाला बरं वाटतं?
मी मुलीला नाही त्यांना सांगतोय, मी मुलीला काही सांगितलं नाही.
तुम्ही बोलत करा म्हणून, ते बोलले की तुमच्या सारख्या तुमच्या सारख्यामुळे होते. एक्झाम्पल दिला त्यांनी,
सांगा तुम्ही आता तुम्हाला समजायला
त्यांनी एक्झाम्पल दिलंय.
सांगा.
म्हणजे तुम्हाला भरतो बोलतात ना, नाही एक्झाम समजा त्यांची इलिजिबल झाले तर पंधरा दिवसात, महिन्यात फी भरायला तयार आहेत.
मी एक मी एक.
मनसे नेते माननीय अमितसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींना मोफत शिक्षण देण्याची मागणी राज्य सरकारकडे केली होती. त्यानुसार महाराष्ट्र सरकारने राज्यामधील मुलींना मोफत शिक्षण देण्याचा आदेश जी आर सुद्धा काढला. परंतु या ठिकाणी शाह अँकरमध्ये शिक्षण घेणाऱ्या श्रावणी शेवाळे या सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या मुलीला फी भरण्यासाठी कॉलेजकडून त्रास दिला जात होता, तगादा लावला होता. आज या ठिकाणी त्या मुलीची एक्झाम होते, तर ते एक्झामला बसवू न देण्याचं कॉलेजच्या प्रिन्सिपलकडून सांगण्यात आलं. आमचे या मुलीचे पालक दीपक शेवाळे, माझे सहकारी रवींद्र गवस, अणुशक्तीनगरचे विभागाध्यक्ष यांच्या कार्यालयात गेले असता आम्ही या ठिकाणी आलो. मनसे स्टाईलमध्ये या कॉलेजच्या प्रिन्सिपलला आम्ही सांगितलेलं आहे. त्यानंतर त्या मुलीला आता एक्झामला बसवून देण्यात आलेलं आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना आमची विनंती आहे की राज्य सरकारचे आदेश न मानणाऱ्या अशा शायंकर सारख्या कॉलेजवर कायदेशीर कडक कारवाई करून यांची मान्यता रद्द केली पाहिजे. कारण कुठेतरी विद्यार्थ्यांच्या आत्महत्या कमी व्हाव्यात या उद्देशाने मुलींना शिक्षणाचे शिक्षणाची फी माफ केलेली आहे, परंतु त्याचं पालन या कॉलेजकडून होत नाही. आणि जर आपल्याकडून नाही झालं यांच्यावर कारवाई तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने या कॉलेजला खळखट्ट्याक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
मी दीपक शेवाळे. माझी मुलगी इथे सेकंड इयर इंजिनिअरिंगला शिकत आहे. महाराष्ट्र शासनाने मुलींना फ्रीमध्ये शिक्षण अशी घोषणा तर केली, पण मी गेले दोन महिने कॉलेजच्या चकरा मारतो आहे. माझ्याकडे कॉलेज फीसाठी तगादा लावत होतो, पण मी त्यांना सांगत होतो की गव्हर्नमेंटने आता मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे. पण ते मला तुम्ही जी आर घेऊन या, शिक्षण मंत्र्याचा जी आर घेऊन या, युनिव्हर्सिटीचं लेटर घेऊन या, या सगळ्या गोष्टी ते या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडे पुरवल्या, तरीही कॉलेज फी भरण्यासाठी तगादा लावत होतं. आज माझ्या मुलीची साडेबारा वाजता एक्झाम होती. आज त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला एक्झामला बसू देणार नाही. मी त्यांच्या हातापाया पडलो की साहेब तिला एक्झामला बसू द्या, तुमचा जो काही विषय असेल तो आपण हे करूया. नाही म्हणले बसू देणार नाही. मग मी शेवटी वैतागून मनसेचे जे आपले माऊली साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो, माझा प्रॉब्लेम त्यांना सांगितला. मग त्यांनी इथे येऊन मनसे स्टाईलमध्ये प्रिन्सिपलशी त्यांनी बोलणं करून आज त्या मुलीला साडेबारा वाजता एक्झामला बसू दिलं आहे. तर मी मनसे साहेबांचे खूप आभारी, माऊली साहेबांचे खूप आभार मानतो की तुमच्यामुळे आज तिला एक्झामला बसू दिलं गेलं. जर तिला दिलं गेलं नसतं तर त्या तिच्या मनावर काही विपरीत परिणाम झाला असता, शंभर टक्के झाला असता, आमच्यावरही झाला असता. तर माझी शासनाला विनंती आहे की ह्याच्यावर कॉलेजवर काही ती जी काही कारवाई करण्यात येईल ती करण्यात यावी आणि मला योग्य तो न्याय देण्यात यावा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।